आजच्या वेगाने बदलणाऱ्या जगामध्ये जिथे तंत्रज्ञान प्रगती करत आहे, तिथे आपण रोज खातो ते अन्न कसे पिकवले जाते हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. विशेषतः हवामान बदलाच्या आव्हानांना तोंड देत असताना शेतकऱ्यांचे कष्ट, शेतीसमोरील अडचणी समजून घेणं आवश्यक आहे. सततच्या पावसामुळे भातशेतीसारख्या पिकांवर येणारं संकट हे शेतकऱ्यांच्या मेहनतीवरती आणि देशाच्या अन्न सुरक्षेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. बाल्यावस्थेतच विद्यार्थ्यांना शेतीविषयी जाणीव जागृती निर्माण करणं हे येणाऱ्या काळासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. शेतीबाबत पुस्तकी ज्ञानासोबतच विद्यार्थ्यांना शेतीची प्रत्यक्ष माहिती, तिचे महत्त्व आणि त्यातील आव्हानं याची ओळख करून देणं आवश्यक आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये निसर्गाबद्दल प्रेम, आदर आणि अन्नदात्याबद्दल कृतज्ञता निर्माण होईल. सरस्वती मंदिर ट्रस्ट ठाणे या नौपाड्यातील सुप्रसिद्ध शाळेने या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेलं आहे. त्यांच्या लावणी ते कापणी या उपक्रमाद्वारे शेती शिक्षण या अभ्यासक्रमाचा अविभाज्य भाग बनवला जात आहे. हा उपक्रम गेल्या दोन वर्षापासून यशस्वीपणे राबवला जात आहे. शाळेचे कार्यकारी विश्वस्त सुरेंद्र दिघे यांच्या संकल्पनेतून अनंताश्रम ट्रस्ट आणि शाळेच्या माजी विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनाने लावणी ते कापणी शेती हा शेती उपक्रम ठाणेकरांच्या ठाणेकरांमध्ये जागृती करत आहे.
भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. आज ऐंशी टक्के अजूनही भारतातली लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. ही शेतीचं शेतकऱ्यांनी करणारी मेहनत, त्याला मिळणारे उत्पन्न हे शहरातल्या लोकांना कल्पना नसते. त्यांच्या येणाऱ्या अडचणी आता आपण गेल्या दोन महिन्यात बघितल्या आहेत. अकाळी येणाऱ्या पावसामुळे हातातलं पीक जातं शेतकऱ्यांचं. आपल्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कलाकौशल्य विकास हा भाग घेतलेला आहे. सरस्वती मंदिर ट्रस्टने ह्याचाच विचार करून शेती शिक्षण हा सहशिक्षणाचा उपक्रम म्हणून आम्ही हा येऊरच्या ह्या अनंताश्रममध्ये मुलांना भातशेतीचं शिक्षण देण्यास सुरुवात केली. मागच्या वर्षी लावणीपासून सुरुवात केली होती, लावणी ते कापणी. आता ह्या वर्षी आम्ही पेरणीपासून कापणीपर्यंत आलो आणि आज त्याचा सांगता समारंभ आम्ही आयोजित केला. हे गेले चार महिने आमचे मुलं विद्यार्थी गटागटाने इथं येत होते आणि प्रत्यक्ष शेतीचा अनुभव घेत होते. भविष्यामध्ये ही मुलं अशाच कौशल्याचा विकास त्यांचा जो होतो आहे त्याचा विकास करत स्वतःच्या पायावर उभे राहतील असा आत्मनिर्भर आपल्या देशाच्या निमित्ताने हे पहिले आम्ही पाऊल टाकलेलं आहे. ह्याचं अनंताश्रम ह्या येऊरमधील संस्थेने आम्हाला जे सहकार्य दिलं, विशेषतः लाड सर, संकेत आणि स्वराज यांचं मी खरंच मनपूर्वक आभार मानतो. आमची माजी विद्यार्थिनी जी कृषी विद्यापीठाची पदवीधर आहे आणि चॅन्सेलर मेडल विनर आहे, सुवर्णपदक विजेती आहे सीमा हर्डीकर, तिने ह्या बाबतीत आमच्या मुलांना मार्गदर्शन पण केलं. हा उपक्रम आम्ही असाच पुढे चालू ठेवणार आहोत. धन्यवाद.